बाबूजी, तुमच्या प्रतिभेला आणि स्वरातील
स्वागत आहे मराठी चित्रपट दुनिया या चॅनलवर. सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला पाहूया सध्या मराठीत रिलीज झालेल्या चित्रपटांचे बजेट आणि कमाई. सध्या चालू आठवड्यात मराठीत खूप चांगले चित्रपट रिलीज झाले. जुनं फर्निचर, नाच ग घुमा तसेच स्वरगंधर्व सुधीर फडके. आज आपण अभिनेता सुनील बर्वेंचा चित्रपट स्वरगंधर्व सुधीर फडके या चित्रपटाच्या बॉक्स ऑफिस कलेक्शनची माहिती पाहणार आहे. चित्रपटाला प्रेक्षक आणि क्रिटिक्सकडून खूप चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळत आहे. हा चित्रपट 1 मे 2024ला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज झाला. चित्रपटाच्या बजेटची माहिती कुठे उपलब्ध नाही. तर स्वरगंधर्व सुधीर फडके या चित्रपटात पहिल्या दिवशी तब्बल 50 लाखांची कमाई केली आणि ही खरंच खूप चांगली कमाई आहे. चित्रपटाच्या दुसऱ्या दिवशीची कमाई अजून समोर आलेली नाही. हा चित्रपट गायन सम्राट सुधीर फडके यांचा बायोपिक आहे. चित्रपटात मुख्य भूमिकेत सुनील बर्वे तर मृण्मयी देशपांडे त्यांच्या पत्नीच्या भूमिकेत आहे. त्याचबरोबर 1 मेला अजून एक मराठी सिनेमा रिलीज झाला आहे, नाच ग घुमा. तर या चित्रपटाला सुद्धा प्रेक्षकांची पसंती मिळत आहे. हे दोन्ही चित्रपट प्रेक्षक आणि क्रिटिक्सला आवडत आहे. त्याचबरोबर मागच्या आठवड्यात महेश मांजरेकर यांचा जुनं फर्निचर हा चित्रपट जोरदार टक्कर देताना दिसतोय. स्वरगंधर्व सुधीर फडके, नाच ग घुमा आणि जुनं फर्निचर या सगळ्या चित्रपटांच्या बजेट आणि बॉक्स ऑफिस कलेक्शनची माहिती मी आपल्या चॅनलवर दिली आहे. तर तुम्ही सुद्धा ते व्हिडिओ पहा. धन्यवाद.